विरोधात लढले आणि एकत्र आले. उद्या तुम्ही एकत्र येणार नाही याची काय गॅरंटी?
आप्पा, जेव्हा वाढवण बंदराबद्दल विचारण्यात आलं पालकमंत्र्यांना, त्यांचं असं म्हणणं होतं की हे बंदर नाश करणार नाहीये, तर हे बेटरमेंटसाठी आहे पालघर.
पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली JNPTचे MD Sethi, त्यावेळी आम्ही 3 आमदार, मी, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील, श्रीनिवास वनगा, आपला निकोले, विनोद निकोले, सुनील भुसारा, निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, खासदार सगळे होते. 4 महिने डिसेंबरमध्ये कधीतरी घेतलेली, नोव्हेंबर डिसेंबर. त्यावेळी बंदराला ठामपणे विरोध करणारे फक्त आम्ही होतो. आपला पक्ष होता त्यावेळी, खासदार बुक घेऊन होते आणि हे सगळे आमदार. मी बोला, तुम्हाला निवडून यायचं आहे की नाही, मच्छीमारांच्या बाजूनी राहा. आणि पालघर डहाणूचा नाही, हा थेट साईपासून ते उत्तनपर्यंतच्या सगळ्या मच्छीमारांचा प्रश्न आहे. त्यात उत्तन आलं, वसई आलं, अर्नाळा आलं, पालघरचे सगळे सातपाटी, आणखी मुरबा वगैरे ते आलं, धाईपर्यंतचे सगळ्या मच्छीमारांचा प्रश्न आहे. आणि हेच पालकमंत्री भलावण करण्याकरता तिकडे, आणि यांचा एक दीडशाणा आम्हाला दलाल बोलून फार आम्ही विरोध करतोय. दलाल आहे, पैसे गोळा करणारे म्हणजे दलाल हे आहेत. मी आज आरोप करतोय, दलाल कामं करू नका, पैसे द्या.
म्हणजे याचा अर्थ सत्तेच्या आड कुठेतरी हे दबावांतर्गत ही यंत्रणा राबवून तुमचा थेट आरोप काय याचा?
अरे 100% सगळी. अरे मी हे अंगणवाडी सेविकांचं बोललो हो, अंगणवाडी सेविकांचं बोललो. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी, अधिकारी, आजची मिटिंग अधिकाऱ्यांनीच बोलवलेली आणि पालकमंत्री त्यांच्याबरोबर. बेशरमीची हद्द झालाय.
कारण निवडणुकीचे आता 4 दिवस बाकी आहेत आणि अशा पद्धतीने जर मिटिंग बोलवणार असेल तर आपण काही याबाबत तक्रार करणार आहेत का?
लोक समजदार आहेत. आणि ही काय ही माझी तक्रार ना, तुम्ही उभे आहेत ते घ्यावा इलेक्शन कमिशनरने. अहो, इलेक्शन कमिशनर काय करणार आहे का? केकलून केकलून बोंबलून बोंबलून संपले.
नालासोपाऱ्यामध्ये मागील 3 दिवसापासून पाणी नाहीये, लोकांना छळलं जाते पाण्यासाठी.
बरोबर आहे, आम्हाला बदनाम करण्याकरता त्यांना छळतात, लोकांना छळतात. नालासोपारामध्ये पाणी नाही ना, ते मुद्दामून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून या लोकांनी पाणी बंद केलंय. तर हेच राहिलं महानगरपालिकेमध्ये कोण मिळत नाही ना यांच्या डोक्यावर बसायला. गेली 4 वर्ष वसई विरार महापालिकेची इलेक्शन नाही झाली, साले कमिशन खात बसलाय.
आपण नितेश राणे बोल.
लाईट आज विरार ईस्टला, विरार ईस्टला लाईट, विरार ईस्टला लाईट संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे.
गेल्या 15 ते एक महिन्यापासून चालू आहे लाईट.
मग लाईट बंद, पाणी बंद. बहुजन विकास आघाडीला बदनाम करा, हा यांचा अजेंडा आहे. अरे आम्हाला त्रास देण्याकरता, आम्हाला हरवण्याकरता लोकांना त्रास का देतात तुम्ही? मला कळत नाही, पाणी तर सफिशियंट झालंय. परवाच माननीय अमित शाह आणि आपले मुख्यमंत्री बोलले 400 MLD. कोणाला दिलं 400 MLD पाणी? आणि खोटं बोलण्याची हद्द कोणी दिलं 400 MLD? साप खोटारडे परवा बोलून गेले इकडे. मला कळत नाही, देशाचे गृहमंत्री आदरणीय देशाचे म्हणजे युपीचे मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, महासचिव देशाचे आज विनोद तावडे फिरतायत महोदय, मित्र आहेत माझे सगळे, सगळे म्हणजे वरचे नाही, खाली महाराष्ट्रातले. अरे पण काय बेश्रमीची हद्द. वसईवाल्यांना निपटवून टाकू वसईत. सगळे लाचारासारखे तुम्ही राज्यसभेच्या इलेक्शनला आणि विधान परिषदेच्या इलेक्शनला बसलेले सगळे लाचारासारखे याच ऑफिसमध्ये बसलेले. आणखीन यांच्याबद्दल काय बोलायचं? आम्हाला निपटायला निघाला.
आपण नितेश राणे बोलतायत की साम दाम दंडभेद या इलेक्शनला आम्ही वापरू.
बाप्पा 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 बाप्पा, त्यांच्याबद्दल चर्चाच नको. वडिलांचा सत्यानाश केलाय, आता आम्हाला इकडे नको आणखी दोन चर्चा नको काही गोष्टींच्या. नारायण राणे साहेब माझे चांगले मित्र आहेत, मोठ्या भावासारखे आहेत, त्याच्यावर चर्चा नको.
कल रवि चौहान बोलते हैं कि सिटी केवल गली के लिए है, दिल्ली के लिए नहीं है. रवि चौहान कल बोलते हैं, सिटी गली के लिए है, दिल्ली के लिए नहीं है.
सिटी गल्ली के लिए दिल्ली में बजेगी, गल्ली की सिटी दिल्ली में बजेगी. बाकी इनके बारे में बोलने का नहीं. मैंने आज तक एक रखा है, एक मी पथ्य पाळलाय का चांगल्या भाषेत आपण आपला प्रचार करायचा. कोणत्या लेवलला हे प्रचार करतात? गिदड, सुवर, सियाल, मेंढक, तुमचे सगळे लाचार माझ्या दरवाजात होते इलेक्शनला, विधानसभा परिषद आणि राज्यसभेच्या.